स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या लालनगर गल्ली नंबर दोन या ठिकाणी राहणाऱ्या साजिदा अयुब अन्सारी वय बत्तीस या महिलेला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. काल रात्रीच्या सुमाराला फिर्यादी साजिदा यांच्या घराजवळ बाबा संजू लोकरे, आनंदा संजू लोकरे, मानव संजू लोकरे आणि विजू लोकरे सर्व राहणार लालनगर गल्ली नंबर दोन यांनी येऊन वाद घालत घरात घुसून साजिदा आणि त्यांच्या दोन मुलांना शिवीगाळ करत मारहाण केली. यावेळी आरोपी बाबा लोकरे यानं लाकडी माऱ्यानं साजिदा यांच्या डोक्यात आणि शरीरावर मारहाण केली, तर इतर साथीदारांनी हातानं मारहाण केली. यामध्ये साजिदा या गंभीर जखमी झाल्या. स्थानिकांनी उपचारासाठी त्यांना रुग्णालयात दाखल केलं. तर याप्रकरणी गावभाग पोलिसांनी चौघांविरोधात भारतीय न्याय संहिता कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. दरम्यान हा हल्ला आर्थिक व्यवहाराच्या कारणावरून झाला असल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. तर अचानक घडलेल्या या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. महिला आणि मुलांवर घरात घुसून हल्ला करण्याचा हा प्रकार समोर आल्यानंतर स्थानिक नागरिकांनी पोलिसांनी आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तर या प्रकरणी पुढील तपास पोलीस हवालदार अनिल पाटील करत आहेत.